नमस्कार, South Mumbai News आपलं सर्वांचं स्वागत आहे. सध्या महाराष्ट्रात गाजणारा आणि महाराष्ट्रात चालणारा विषय हिंदी भाषा सक्तीचा. दोन मोठ्या राजकीय पक्षांनी म्हणजे राज आणि उद्धव यांच्या पक्षांनी हिंदी भाषेच्या सक्तीवरती निषेध व्यक्त करत त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात निदर्शनं, आंदोलनं केली आणि काही कालांतराने सरकारला जी आर मागे घ्यावा लागला आणि हिंदी सक्तीच्या विषयाला कुठेतरी पूर्णविराम लागला असं काही म्हणायला हरकत नाही. या विषयाची पूर्ण माहिती घेण्यासाठी आणि या विषयावरती अजून चर्चा करण्यासाठी आपण वरळीतील भाजप कार्यालयात आलेलो आहोत आणि भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी आहेत. शैलेंद्र सिंग आपल्यासोबत आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेतोय नेमक्या भाजप कार्यकर्त्यांच्या आणि हिंदी भाषिकांच्या काय भावना आहेत. बोला शैलेंद्रजी, काय सांगाल?
बघा, तुम्हाला सांगायला इच्छितो की ज्या ठिकाणी काल देवेंद्र फडणवीस साहेबांनी हा जी आर रद्द केला, दोन्ही जी आर, माशेलकर कमिटीची जी रिपोर्ट होती त्या रिपोर्टच्या आधारावरती एकशे एक पानांचा अहवाल होता आणि त्यावेळेला एक जानेवारी दोन हजार बावीस साली माननीय मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे होते आणि त्यांनी या त्रिभाषी सूत्रेचं जे काय म्हणजे धोरणं होती किंवा जे काही जी आर होतं ते त्यांनी मान्य केलेली. त्यांनी ते वाचलं की नाही वाचला तो नंतरचा विषय, पण त्यांनी ते मान्य केली आणि त्यांनी ती सक्तीची केली होती. Bhartiya Janata Party च्या सरकारने किंवा देवेंद्रजींनी हे केलेलं नव्हतं आणि ह्याचा म्हणजे विरोध करणं, राज ठाकरेचा पक्ष हा मनसे, त्याची मूळ राजकारणच काय बोलतं मराठी भाषेवरती चालते. पण उबाठा ज्यांनी पक्षा म्हणजे सी एम पदाच्या लाचारीसाठी ज्यांनी आपली आयडिओलॉजी आयडिओलॉजी बदलली, हिंदुत्व सोडला, काँग्रेसबरोबर गेले, मग तशा लोकांना म्हणजे मराठीचं राजकारण करायचं म्हणजे हे चुकीचं आणि त्यांनीच हे स्वीकारलेले त्रिभाषी त्रिभाषी सूत्र आहे. हे काय Bhartiya Janata Party चं सरकारने किंवा एकनाथ शिंदेजी मुख्यमंत्री असताना किंवा देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना हे स्वीकारलेले नाही आहे. म्हणून मला हे सांगू इच्छितो मी की मनसेने ते विरोध केला, ठीक आहे, त्यांच्यापर्यंत त्यांनी विरोध केला. आज असं माहीत पडते की ते लोक जल्लोष करतायत दोन्ही पक्ष एकत्र येऊन. म्हणजे मराठी माणसाला हा प्रश्न पडला आहे की एका ठिकाणी उद्धव ठाकरे हे त्रिभाषी सूत्र मान्य करतात आणि हिंदी भाषी सक्तीची करतात आणि एका ठिकाणी राज ठाकरे विरोध करतात आणि त्याचा जल्लोष म्हणजे आज हे देवेंद्र फडणवीस साहेबांनी हे जे जी आर रद्द केलं मराठी माणसाच्या हितासाठी किंवा मराठी अस्मिता जपण्याकरिता, आता त्यांनी जे एक नवीन कमिटी स्थापन केली आहे त्या रिप कमिटीची जी रिपोर्ट येईल त्याच्यावरती जे तज्ज्ञ आणि लोक जे काय विचार करतील आणि जी भाषा आणि जी शिक्षण धोरणं आणतील त्याच्यावरती नवीन जी आर बनेल. पण बेगानी शादी में अब्दुल्ला दिवाना जसं म्हणतात तसं हे दोन्ही पक्ष ढोल वाजवत आहेत की म्हणजे आमचा विजय झाला, मराठी माणसाचा विजय झाला. मला तुम्ही सांगा, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मी विचारू इच्छितो, एकही पालक उद्धव ठाकरेकडे किंवा राज ठाकरेकडे गेला का की माझ्या मुलांना हिंदी ही सक्तीची करतायत आणि माझ्या मुलाला हिंदी नाही शिकायची आहे, असं एकही पालक मला दाखवा. फक्त मराठी माणसाच्या नावाने राजकारण करणं, मराठी भाषेचं राजकारण करणं. आता निवडणुका आल्या आहेत Corporation ची, विधानसभेमध्ये त्यांचा पूर्ण जमीन सरकलेली आहे.
आणि आता एकच इलेक्शन बाकी आहे, ते आहे मुंबई महानगरपालिका. जर इथे ही जमीन सरकली की उबाठाला कुठे उभा राहण्याची ग जागा मिळणार नाही. मनसे तर असंच अस्तित्वात नाही आहे. जी लोकं आपल्या मुलाला इलेक्शन जिंकू शकत नाही आणि एका उबाठा पक्षाचा युवराज या वरळीतून का बोलता आमदार आहे, इकडच्या लोकांचा प प्रश्न सोडू शकत नाही आणि असे लोक मराठी अस्मिता आणि मराठी माणसांबद्दल बोलतात, हे कुठेतरी आम्हाला हास्यास्पद वाटतं आहे. आणि हे खोटं म्हणजे जल्लोष वगैरे साजरं करतायत, त्याला काय अर्थ नाही आहे. आणि मराठी अस्मिता किंवा मराठी माणसासाठी जर कोणी काय केलं असेल किंवा जे कोण विचार करत असतील ते आमचे नरेंद्र मोदीजींनी मराठी भाषेला एवढ्या वर्षापासून प्रलंबित असलेला मराठी भाषेला अभिजातचा दर्जा दिला. त्याच्यानंतर आज मराठी अस्मिता जपण्याकरिता किंवा मराठी भाषा जपण्याकरिता आज देवेंद्रजींनी दोन्ही जी आर रद्द केले, जे उद्धव ठाकरेंनी मान्य केलेले. आणि ह्याच्यापुढे आता एक नवीन कमिटी स्थापन झाली आहे, त्याच्यामध्ये जे काय अहवाल प्रस्तुत होईल त्याच्या आधारावरती ते निर्णय घेतील आणि जे काय शिक्षा धोरण लागू करायचं असेल ते करतील.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
नाही, अशी चर्चा चालू आहे की भाजपला मागे हटावं लागलं किंवा कुठेतरी मराठी माणसाची एकजूट भाजपच्या विरोधात जाईल, अशा चर्चा चालू झालेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं यावरती?
साहेब मला सांगा, जे हे त्रिभाषी सूत्र हिंदी सक्तीची लागू करण्याचं म्हणजे करणारेच उद्धव ठाकरे आहेत, मग उद्धव ठाकरेंना मराठी माणूस का प हे करणार? आणि राज ठाकरे ज्यावेळेला उद्धव ठाकरेंनी हे त्रिभाषी सूत्र मान्य केले त्यावेळेला राज ठाकरे साहेब का झोपले होते का? त्यावेळेला त्यांना मराठीची अस्मिता माहीत नव्हती का? किंवा त्यावेळेला असं वाटलं नाही की आमचं मराठी धोक्यात आहे किंवा हिंदी भाषिका बोलते आमच्यावरती जबरदस्ती करतायत? म्हणून हे फक्त राजकारण आहे. आणि ज्या वेळेला निवडणुका येतात, निवडणुकाच्या तोंडावरती यांना मराठी माणूस आणि मराठी भाषा आणि मराठीची अस्मिता ही आठवते. निवडणुका गेल्यानंतर हे कुठे झोपतात काही माहीत नसते. म्हणून मला आणि कुठलाही मराठी माणूस यांच्या बोलताप्याला बळी पडणार नाही. आणि देवेंद्रजींचं काम एवढं चांगलं आहे, एवढं डेव्हलपमेंट करतायत, यांच्याकडे कुठला मुद्दा राहिलेला नाही आहे. कारण तुम्ही डेव्हलपमेंटच्या मुद्द्यावरती बोलू शकत नाही, भ्रष्टाचाराच्या मुद्द्यावरती बोलू शकत नाही आणि तुम्हाला राजकारण करायचं आहे तर दुसरा काही मुद्दा उरला नाही आहे. म्हणून मराठी भाषा, हिंदी भाषा अमकं तमकं करून तुम्हाला राजकारण करायचं आहे. म्हणून पण इकडचा मराठी माणूस हा सुज्ञ आहे, त्यांना माहीत आहे, ते कुठल्याही राजकारणाला बली पडणार नाही. आणि जे काम करणार आहेत, जे विकास करणार आहेत, जे डेव्हलपमेंट करणार आहेत त्यांना मतदान करणार. त्याचं उदाहरण तुम्ही लोकसभेच्या आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये बघितलं. म्हणून आम्हाला काही चिंता नाही आहे, मराठी माणूस हा जो डेव्हलपमेंट करेल, विकास करेल, त्याच्याबरोबर राहणार आहे.
भाजपचं दरवेळेला एक धोरण जाणवतं असं राजकीय चर्चा चालू असतात. भाजपला एक वेळ राज ठाकरे जवळ घेतलेले चालतील पण त्यांना उद्धव ठाकरे नकोत, आणि असं काही आहे की म्हणजे बऱ्याचदा असं जाणवतं की राज ठाकरेंना आपल्याकडे वळवून घेण्याचे प्रयत्न देखील केले जातात, अशा चर्चा माध्यमांमध्ये रंगलेल्या असतात दरवेळेला. काय असं कारण आहे?
बघा, असं आहे की राज ठाकरेला जवळ घेणं आणि उद्धव ठाकरेंना बाहेर काढणं असं नाही आहे. गेल्या पंचवीस वर्ष आमची युती होती उद्धव ठाकरेंबरोबर, पण ज्यांनी आपली आयडिओलॉजीच बदलली, हिंदुत्वच सोडला आणि भारतीय जनता पक्ष हा प्रामुख्याने हिंदुत्वाचा पक्ष आहे.
जे काय बोलायला काय आम्हाला काय म्हणजे कुठल्याही प्रकारची भीती नाही. आम्ही हिंदुत्ववादी आहे हे आम्हाला मान्य आहे आणि बाळासाहेब देखील हिंदुत्ववादीच होते आणि बाळासाहेबांनी सांगितलं होतं, त्यांचं स्टेटमेंट तुम्ही बघू शकता की ज्या वेळेला मेरे शिवसेना की काँग्रेस होगी उस दिन मैं मेरा दुकान बंद कर दूंगा, शटर डाऊन कर दूंगा. पण त्यांचेच चिरंजीव जाऊन खुर्चीच्या लालच्यासाठी काय बोलते सोनिया गांधीच्या इथे दरबार करत होते, हे आम्हाला काय विसरणार नाही. म्हणून आम्हाला ते उद्धव ठाकरे कधी आयुष्यात चालणारच नाहीत, कारण ते खुर्चीसाठी त्यांनी हिंदुत्व सोडलं आहे आणि जो माणूस खुर्चीसाठी हिंदुत्व सोडतो तशा लोकांशी काय व्यवहार ठेवायचा आणि काय म्हणजे त्यांच्याबरोबर परत युतीची किंवा काय संकेत द्यायचं नाहीच आहे. आणि ज्यांना त्या लोकांनी नकारला की शिंदे साहेब असे आहेत तसे आहेत गद्दार आहेत, जनतांनी दाखवलं कोण गद्दार आहे आणि बाळासाहेबांचा वारसा कोण घेऊन पुढे जाणार आहे ते जनतेने दाखवलेलं आहे. म्हणून ह्याच्यात काय बोलण्यात अर्थ नाही आहे.
एक शेवटचा प्रश्न, राज आणि उद्धव हे एकत्र येणार म्हटल्यावरती भाजपमध्ये अस्वस्थता जाणवते अशा राजकीय चर्चा आहेत आणि असं तुमचे भाजपचे विरोधक देखील आता म्हणायला लागलेले आहेत. आणि आता हा एक एक उदाहरण झालं, यांचं आंदोलन होण्याच्या अगोदरच सरकारने जी आर कॅन्सल करून टाकला.
साहेब, आंदोलन होण्याच्या आधी जी आर कॅन्सल केला अशातला भाग नाही. काल देवेंद्रजींनी प्रेस कॉन्फरन्स घेऊन जनतेसमोर जे उद्धव ठाकरेंनी जे मराठी माणसाचा मुखवटा घातला आहे ना, ते त्यांनी एक्सपोज केला, त्यांनी दाखवला एकदम पेपरच्या कटिंग सकट की ह्या ठिकाणी मशिलकर साहेबांची जी रिपोर्ट होती, अहवाल होता, त्याच्या आधारावरती यांनी त्रिभाषी सूत्र स्वीकारलं होतं. त्यावेळेला मुख्यमंत्री उद्धवसाहेब ठाकरे होते, त्यावेळेला देवेंद्रजी नव्हते. म्हणून मराठी माणसाला हे कळलेलं आहे की हे करणारे ह्याच्या मागचे जे सूत्रधार आहेत ते उद्धव ठाकरे आहेत. म्हणून काय बोलते ते दोन्ही जणांनी एकत्र यावं, बॅडमिंटन खेळावा, क्रिकेट खेळावा, काय करायचं ते करावा, त्याच्याबद्दल आम्हाला काय बोलायचं नाही. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्ही मराठी मुद्द्यावरती लोकं म्हणतात की एकत्र येतात, मग तुम्ही वेगळे का झालेले? कुठला असा मुद्दा होता की तुम्ही वेगळे झाले? त्यावेळेला मराठी माणूस तुम्हाला आठवला नाही, मराठी अस्मिता आठवली नाही. मग स्वतःच्या स्वार्थासाठी जे लोकं आपला पक्ष काढतात आणि जे आपल्या मुलाला जिंकू शकत नाही हो, माहीमसारख्या मतदारसंघामध्ये जिथे नव्वद टक्के महाराष्ट्रीयन आणि मराठी माणूस राहतो, मग हे काय कुठली भाषा करतात मला तर कळत नाही आहे.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आपल्यासोबत भाजपचे तानाजी बडेकर आहेत, वरळी विधानसभेमध्ये सक्रिय असलेले. तानाजी साहेब बोला, काय विषय आहे सांगता, वरळीमध्ये ह्याचा काय परिणाम होणार आहे? युतीचे संकेत दिसत आहेत, ठाकरे ब्रँड, राज उद्धव एकत्र येण्याची शक्यता नाकारता येत नाहीये, नंतर काय होईल माहिती नाही, वरळीत काय परिणाम होतील याचे?
वरळीमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले तरी काही फरक पडणार नाही. त्याच्यामध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये सुद्धा मराठी वोटर्स आहेत, मतदार आहेत. भाजपमध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब मराठी, बावनकुळे साहेब प्रदेशाध्यक्ष मराठी, मुंबईचे अध्यक्ष आशिष शेलार मराठी. जर आमच्याकडे सुद्धा मराठी पुढारी आहेत, तर मताची विभागणी होणं उचित वाटत नाही मला. आणि या वरळीमध्ये राज ठाकरेंचं किती काम आहे हे आमच्या वरळीकरांना सर्व माहीत आहे. राज ठाकरे यांचे उमेदवार वरळीमध्ये दोन हजार सतरामध्ये सुद्धा उभे होते. त्यांचे उमेदवार फक्त मताची विभागणी करू शकतात, परंतु विन विन विनर म्हणून मतं त्यांचा कधी मिळतच नाहीत. आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते दोन हजार बावीसमध्ये, आदित्य ठाकरे मंत्री होते, आताही पुन्हा ते आमदारमधून निवडून आलेले आहेत. परंतु ए प्लस वरळीची जी संकल्पना त्यांची आहे ती वरळी ए प्लस दिसते का? वरळी केवळ आणि केवळ महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी जे विकासाची कामं मुंबईमध्ये केलेली आहेत, मेट्रो रेल्वे असेल, कोस्टल रोड असेल, अनेक योजना आमच्याकडे. वरळी बिडीचाळचं पुनर्वसन आज जवळजवळ नऊ हजार आठशे एकोणनव्वद लोकांचं या वरळीमध्ये बिडीचाळचं पुनर्वसन होत आहे. पाचशे फूट टू बी एच के मोफत घर त्यांना मिळतं आहे. मालकी हक्काच्या घरामध्ये ते जाणार आहेत. ही लोकांना जाणीव वरळीकरांना आहे. उर्वरित प्रश्न जे आमचे वरळीमध्ये पोलीस राहतात, जवळजवळ दीड हजार पोलीस कुटुंब आहेत, त्यांनासुद्धा मला वाटतं पंधरा हजारामध्ये आम्ही त्यांना घर मिळवून दिलेलं आहे फडणवीस साहेबांनी. जे नि म्हणजे अगदी स्वप्नातही त्यांनी बघितले नव्हतं ते स्वप्न साकार करण्याचं काम महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस देवाभाऊ यांनी केलेलं आहे. त्यामुळे वरळीमध्ये आम्हाला बिलकुल टेन्शन नाही आहे. आमच्याबरोबर एकनाथ शिंदे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत, ते सुद्धा मराठी आहेत, त्यांचे दोन नगरसेवक आहेत, त्यांचे कार्यकर्ते मराठी आहेत. त्यामुळं चिंता करण्याची गरज मला वाटत नाही.
विकासाच्या दृष्टीने एक प्रश्न, सिद्धार्थनगर प्रेमनगर हा एक ज्वलंत प्रश्न आहे. रहिवाशांची हाल होत आहेत त्या वस्तीमध्ये, त्यांचं जीवनमान हे नेहमीप्रमाणे खालावलेलंच आहे. कधी होणार? आता सत्तेत असताना देखील तुम्ही परत उत्तर द्या.
तो खरा प्रश्न तुम्ही आम्हाला विचारण्यापेक्षा जे आप आदित्य ठाकरे दोन म्हणजे ही दुसरी टर्म त्यांचे आमदार म्हणून आणि तिकडे आशिष चेंबूर गेले पंचवीस वर्षे त्या ठिकाणी निवडून येत आहेत. जी हालत आता या सिद्धार्थनगर प्रेमनगरची झालेली आहे त्याला केवळ आणि केवळ कारणीभूत उबाठा शिवसेनाच आहे. तरी देखील तुम्हाला जे अपेक्षित आहे की बाबा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आहे, मुख्यमंत्री महाराष्ट्राचे फडणवीस साहेब आहेत, तुम्ही का लक्ष घालत? तर नक्कीच आम्ही आम्हाला मतं मिळू दे नको मिळू दे, Corporation आमची सत्ता येऊ दे नको येऊ दे, आमचा भला संकल्प आहे महानगरपालिकेमध्ये हा भारतीय जनता पार्टीचाच महापौर बसला पाहिजे, ही आमची संकल्पना, आमचे स्वप्न आहे. परंतु जरी आम्ही त्या स्वप्नापर्यंत नाही पोचलो तरी आमचे एक कर्तव्य समजून या वरळीमध्ये जिथे जिथे प्रकल्प रखडलेले आहेत त्या ठिकाणी आमचे स्थानिक कार्यकर्ते, वरळी विधानसभेचे माजी अध्यक्ष आमचे दीपकजी सावंत, मदनजी गुप्ता आहेत, विनोद राय आहेत, मंडल अध्यक्ष आमचे शैलेश शैलेंद्र सिंग आहेत, असे अनेक कार्यकर्ते, नंदकिशोर तिवारी आहेत, आम्ही आमचे विजय बांदिवडेकर आहेत, आम्ही सगळे एकत्र येऊन यासाठी एक आम्ही एक तयार करू, एक त्याच्यामध्ये पॉलिसी तयार करू, मुद्दे तयार करू आणि या Corporation च्या अगोदर हे मुद्दे कसे आपण पटलावर आणू आणि लोकांच्या घराघरापर्यंत कसे पोचतील याचा आम्ही प्रयत्न करू. आणि Corporation ची निवडणूक झाली तरी हे मुद्दे तुम्ही आता जे प्रश्न विचारते आम्ही सोडणार नाही. लोकांच्या विकासासाठी आम्ही लक्ष नक्की देणारच आहोत. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये महा विधानसभेचे अध्यक्ष नार्वेकर साहेबांनी यासाठी या ठिकाणी प्रयत्न केला. सिद्धार्थनगर प्रेमनगरमध्ये दोन ठिकाणी सभाही घेतल्या. सिद्धार्थनगरमधले जे रहिवासी आहेत अनेक पंचवीस वर्षापासून घराच्या बाहेर आहेत, त्यांना भाडंही त्या ठिकाणी मिळत नाही आहे. अनेक लोक बाहेर होते, त्यांना मला वाटतं पी पी एमध्ये माहीम या ठिकाणी सत्तावन्न लोकांना घरं देण्याचं काम राहुल नार्वेकर साहेबांनी केलेलं आहे.
पण आता राहुल नार्वेकर लक्ष देत नाही आहेत अशी चर्चा आहे.
असं कोण बोलतं? हे तुम्ही जो प्रश्न लक्ष देत नाही हे म्हणजे काय, त्याचा ठोस पुरावा काय आहे तुमच्या?
ज्या पद्धतीने राहुल नार्वेकर गल्ली गल्लीत फिरलेले त्यावेळेला जागोजागी त्यांनी सभा घेतलेल्या किंवा प्रत्येकाचे प्रश्न त्यांनी मांडायचा प्रयत्न केलेला आणि अधिकाऱ्यांना घेऊन प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना धारेवर धरत होते राहुल नार्वेकर, ते राहुल नार्वेकर आता दिसत नाहीत.
हे बघा, इलेक्शनच्या पिरियडमध्ये सरकारी काम जवळजवळ बंद असतं, त्यामुळे त्यांना वेळ मिळत होता. आता ते पुन्हा परत विधानसभेचे अध्यक्ष आहेत, जबाबदारीचं पद आहे, त्यामुळे ते आता गल्लीबोळामध्ये फिरू शकत नाहीत. परंतु त्यांनी आम्हाला कार्यकर्त्यांना आदेश दिलेला आहे, जे जे प्रश्न आहेत, ज्या समस्या आहेत ते कार्यकर्त्याच्या माध्यमातून माझ्याकडे आले पाहिजेत. जे मी लोकसभेला केलं त्याच गल्लीबोळाला समस्या सोडवण्याचं मी काम करेन असं आम्हाला आश्वासित केलेलं आहे.
हाऊसिंग सोसायटीच्या पाण्याच्या टाक्या स्वच्छ करणारी मुंबईतील नंबर वन कंपनी म्हणजेच लाईफलाईन सर्व्हिसेस.
बडेकर साहेब, एक प्रश्न दरवेळेला आणि अशी टीका होते, खोचक टीका, भाजप म्हणजे भटजी आणि शेटजींचा पक्ष. हे भटजी कोण आणि शेटजी कोण तुम्ही सांगा.
हे बघा, तुम्ही जे प्रश्न आता भटजी शेठचे जे विचारताय, मी स्वतः बौद्ध समाजाचा कार्यकर्ता आहे, म्हणजे बहुजन समाजाचा कार्यकर्ता. जेव्हा आम्ही पार्टीमध्ये एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये भारतीय जनता पार्टीमध्ये मी कार्यकर्ता म्हणून आलो, तेव्हाही आम्हाला असं वाटायचं की हा पक्ष जो आहे तो ब्राह्मण भटजी शेटजींचा पक्ष आहे. परंतु पक्षात आल्यानंतर खरोखर प्रत्यक्ष आम्ही काम सुरू केल्यानंतर आम्हाला असं प्रत्यक्ष दिस दिसलं की हा पक्ष हा ब्राह्मणांचा नाही, हा भटजींचा नाही, हा शेटजींचा प्र पक्ष नाही, तर हा बहुजनांचा पक्ष आहे. त्याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री गोपीनाथ मुंडे साहेब वंजारा समाजाचे आहेत. ते नेते आमच्या महाराष्ट्राचे होते. भाई गिरकर समाजकल्याण रा राज्यमंत्री होते, बौद्ध समाजाचे आहेत. दिलीप कांबळे तेव्हा राज्यमंत्री होते, हे मातंग समाजाचे आहेत. आता तर पडवळकर, तुम्ही म्हणजे पडवळकर धनगर समाजाचे आहेत. म्हणजे अनेक मंडळी बहुजन समाजाचे आहे. तर हा प्रश्न तुम्ही विचारलेला आहे तो अगदी म्हणजे चुकीचा वाटतोय मला.
मराठी माणसाबद्दल आता भाजप देखील कुठेतरी आग्रही भूमिका घेताना दिसते. तुम्हाला वाटत नाही देशाचे पंतप्रधान कधीतरी मराठी व्यक्ती असावेत?
हे बघा, प्रत्येकाला हा अभिमान आपल्या राज्याचा असतो, आपल्या भाषेचाही अभिमान असतो. जर महाराष्ट्राचा जर मुख्य आपलं पंतप्रधान आमचे महाराष्ट्रीयन झाले तर त्याचा मला अभिमान असेलच ना.
भाजपकडून होणं शक्य आहे?
या अगोदर आत्ता अद्यापपर्यंत महाराष्ट्रातून पंतप्रधान हा कोणीही झालेला नाही. उपपंतप्रधान मला तर यशवंतराव चव्हाण झाले होते, राष्ट्रपती आपल्या त्या पाटील ताई झाल्या होत्या, प्रतिभाताई पाटील झाल्या होत्या. पण भाजपकडून सुद्धा असं कुठेही राज्यभेद होत नाही, भाषाभेद होत नाही. योग्य माणूस असेल तर योग्य माणसाला नक्की तिथे न्याय मिळू शकतो आणि तसे मराठी चेहरे या महाराष्ट्रामध्ये त्या पात्रतेचे आहेत.
तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल आणि अशीच प्रसिद्धी मिळवायची असेल तर जाहिरातीसाठी आम्हाला संपर्क करा.
आपल्यासोबत ॲडव्होकेट मदन गुप्ता आहे. मदन गुप्ता आहेत. या ठिकाणी भाजप येणाऱ्या कॉर्पोरेशनसाठी किंवा महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी पूर्ण तयारीत बसलेलं दिसतंय. राज आणि उद्धव यांना एकत्र अंगावर घेण्याची ताकद देखील ते कुठेतरी जमवत आहेत, अशा कुठेतरी प्रतिक्रिया आपल्याला जाणवत आहेत. गुप्ताजी, काय सांगाल?
हे बघा, पहिला तर मी तुम्हाला सांगतो, तुम्ही विचारलं की नार्वेकर साहेब काम करत नाही. नार्वेकर साहेबांनी पुढाकार घेतला, त्यामुळे सत्तावन्न लोकांना घरं मिळाली. त्याच्या आधी आमचे आदित्य युवराज साहेब एवढी व- पाच, आता हा सहावा वर्ष आहे त्यांचा. त्याच्या आधी आमदार कोण होते? शिवसेनेचे. त्याच्या आधी कोण होते? सचिन भाऊ होते, ते मंत्रीसुद्धा होते. त्यांनी किती एस आर ए डेव्हलप केले आपल्या एरियातले. प्रेमनगर, इंद्र इंदिरानगर सोसायटी तिचं मूळ नाव, स्कीम सबमिट झाली नाईन्टीन नाईन्टी एटमध्ये. आत्तापर्यंत डेव्हलपमेंट का नाही झाला? आत्तापर्यंत आमदार कोणाचे होते? भाजपचे होते. भाजप भाजपचा एकाही नगरसेवक होता का? नाही. गल्ली ते दिल्लीपर्यंत सत्ता आहे, पण वरळीमध्ये भाजपची सत्ता नाही आहे. जे प्रामुख्याने आमदारांचे काही विषय असतात, खासदारांचे विषय असतात, त्यांनी घ्यावा लागतो. जे पुढाकार त्यांनी घेतला पाहिजे. ते घेतल्या नमुळे हे वरळीकर आज स सफर करतात. ए प्लस वरळीचा आम्हाला आश्वासन दिलेला होता, तेव्हा आम्हीसुद्धा आदित्य साहेबांना मतदान केला होता. त्यानंतर ए प्लस वरळी झाली का? ते म्हणतात मराठी माणसं, वरळीत मराठी माणसं राहत नाही का? आता आमच्या तीन पिढ्या राहतात मुंब मुंबईत. एखादा अमराठी माणूस बघितलं तर आम्ही किती स्पष्टपणे मराठी बोलतो आणि आम्ही पण मरा मराठीच मुळातले, कारण वरळीतलाच जन्म आहे आमचा सर्वांचा, वरळीतले लोक आहे आम्ही सर्व. आता एवढा सर असताना मला एक सांगा, मराठी हा प्राथमिक भाषा आहे की नाही? जे तीन भाषेमधलं होतं तर मराठीची अस्मिता कुठे घालवली? आता हिंदी प्रादेशिक भाषा आहे, प्रत्येक ठिकाणी बोललं जातं, कम्युनिकेट. मग तुमच्या मुलाला बॉम्बे स्कॉटिशमध्ये शिकवायचा आणि जे बाकीचे लोक आहेत त्यांना सांगायचं तुम्ही मराठी शिका, मराठीसोबत इंग्लिशही शिका, हिंदी शिका, तुम्हाला जेणेकरून तुम्हाला देशात कुठे जायचं असेल किंवा इंटरनॅशनली काय एड्यु एज्युकेशन घ्यायचं असेल तर तुम्हाला होता येईल ना. आज मी वकील आहे, मी उच्च न्यायालयात जातो तेव्हा मला इंग्लिश भाषेत लिहावा लागतो, बोलावा लागतो, त्यांच्याबरोबर कम्युनिकेट, ऑफिशियल लँग्वेज इंग्लिश आहे. आता उद्या तुम्ही बोलाल की नाही मराठी लँग्वेज असली पाहिजे, हायकोर्टाची ऑफिशियल लँग्वेजच इंग्लिश आहे. आता त्याच्यात काय करू शकतो? आता इंग्लिश आलं पाहिजे की नाही? जर मला ग्लोबली कम्युनिकेट करायचं आहे, एखादा फॉरेन क्लायंट असेल तर मी कसा कम्युनिकेट कर करू शक करू शकतो जर मला इंग्लिश येत? आता तुमची मुलं बॉम्बे स्कॉटिश, त्याची फीस किती आहे हो? महिन्यात कमीत कमी एक दीड लाख रुपये. एखादा कॉमन वरळीकर जाऊन त्याच्यात ॲडमिशन घेऊ शकतो का? तेव्हा तुम्हाला मराठी स्कूल का नाही आठवली? तेव्हा तुम्ही घ्यायला पाहिजे होतं ना मराठी शाळेत ॲडमिशन. आणि आदित्य साहेब आमदार आहेत, बरोबर आहे, त्याच्या आधी मिनिस्टरही होते. मला एक सांगा, आपल्या वरळीत एक I C U दाखवा, कुठे I C U? आज सत्तावीस अठ्ठावीस वर्ष त्यांची सत्ता आहे, आमदार त्यांचाच आहे, खासदार पण त्यांचा आहे. भाजपचा खासदार होता का? आमदार आहे का? त्यांनी प्रश्न मांडायला पाहिजे की नाही? विधान भवनात कुठले प्रश्न विचारले? लक्षवेधी किती लावले त्यांनी वरळीच्या विषयांमध्ये? आता एस आर एचा डेव्हलपमेंट तर सोडूनच द्या, एकही त्यांना विचार पण पडत नाही की आज कसं आहे माहिती आहे का, त्यांनी पार्टी करायची, पार्टीचे बिल किती होतात तुम्ही कोविडमध्ये बघितलेलं आहे, बिल किती, कोविड असतानाही तुम्ही रेस्टॉरंट ओपन करता आणि रेस्टॉरंटमध्ये बसून मित्रांसोबत पार्टी करू शकता. मग तेव्हा वरळीकरांची आठवण आली नाही, मराठी माणसाची आठवण आली नाही का तुम्हाला? तेव्हा काय झालेलं तुम्हाला? आणि मुळातला विषय असा आहे, त्यांनी काय केलं आहे फक्त दाखवण्यासाठी की मराठी माणूस हा मराठी भाषेचा अपमान होत आहे. प प्राथमिक भाषा कुठली? लहान पोरं एक ते आठ पाच सा पाच वर्ष ते जे आठ दहा वर्षापर्यंतचे मुलं असतात त्यांना ग्रास्पिंग पॉवर खूप चांगली असते. त्यामुळे जर कुठली नवीन भाषा त्यांना शिकवली ते पटकन कॅच करतात आणि मराठी भाषा त्यांना प्राथमिक शिकवतात. त्यानंतर समजा दुसरी प्रादेशिक कुठली भाषा कर्नाट कन्नड जर कोणी पकडलं तर त्याच्यात शिक्षक पणही पाहिजे ना शिकवायला. आता कन्नड इझी फक्त कर कर्नाटका या थोडाफार त्यांच्या आजूबाजूचे एरियात बोललं जातं. हिंदी दिल्लीमध्ये पण बोललं जातं, गुजरातमध्ये पण बोलू शकता तुम्ही. कमी लँग्वेज can language फक्त कम्युनिकेशनचा एक माध्यम असतो. आणि मराठी आज आम्ही का मराठीत बोलतो आहे? कारण आम्हाला अभिमान आहे मराठी भाषेचा.
आणि शिवाजी महाराजांची भाषा, हे भाषा दिलेली भाषा आहे आपल्याकडे. आणि शिवाजी महाराजांचे ग्रंथ सर्व हेच ह्या भा ह्या मराठी लँग्वेजमध्ये आहे आणि ते मराठीचा अभिमान असला पाहिजे, प्रत्येकाला आहे. आणि मला एक सांगा, महाराष्ट्रात जे भाजपचे कार्यकर्ते असतील किंवा नेते आहेत ते मराठी बोलत नाही का? ते का हिंदीमध्ये कम्युनिकेट करतात का? किंवा मराठी भाषेचा अभिमान नाही आहे का? त्यांनाच फक्त अभिमान आहे. कधी Corporation पाहिजे. आता मला एक सांगा, तुम्ही प्रश्न विचारत होते की हे दोघं आले म्हणून भाजपमध्ये जरा असं वाटतं की राजसाहेबांना आमच्याकडे घे घेतलं पाहिजे. किती आमदार जिंकून आणले, स्वतःच्या मुलाला निवडून आणू शकले नाही का? तेव्हा मराठी माणसांना विश्वास नाही आहे की ते आपल्यासाठी काय करू शकतात. किंवा आदित्य साहेब आधी सदुसष्ट हजाराचा लीड होता, आज कितीवर आले? आठ हजार आठशे एक. कारण भाजपने साथ सोडली म्हणून सा ऐंशी जागा लढले, त्याच्यात वीस जिंकू शकले. आणि आपले एकनाथ शिंदे साहेबांनी सा ऐंशी जागा लढले, साठ जागा निवडून आले. तर आता मराठी माणसाचा माणसाचा विश्वास कोणावर आहे? भारतीय जनता पार्टीच्या युती एन डी ए सरकारवर आहे ना, यू पी एवर तर नाहीच आहे. आता आम आदमी पार्टीचा आमचा अरविंद केजरीवाल खोटारडा, त्याच्या बाजूला बा मांडी लावून बसता जे लोकांनी हिंदूंचा स्लॉटरिंग केला दिल्लीमध्ये, एवढं सर्व करूनसुद्धा तुम्हाला तेव्हा आठवलं नाही का हिंदू और मराठी माणसाचा? तेव्हा नाही आठवलं तुम्हाला? त्यामुळे हे फक्त मुळातलं राजकारण. आणि राजकारण कशासाठी आहे? स्वतःला वाचवण्यासाठी, माझा कुटुंब, माझी जबाबदारी, एवढाच विषय आहे, बाकी काही नाही ह्याच्यात.
भारतीय जनता पा पार्टीच्या कार्यकर्त्यांनी इथे प्रखर प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. हे येणारी महानगरपालिकेची निवडणुकीची पार्श्वभूमी लक्षात घेता भाजप पूर्ण तयारीला लागलेलं आहे असं दिसतंय. भाजपचे कार्यकर्ते देखील सडेतोड उत्तरं देत आहेत या विषयाची. कॅमेरा पर्सन साहिल वारिसेसह मी अभिषेक शिंदे, South Mumbai News, चेहरा मुंबईचा.
साऊथ मुंबई विभागातील घडामोडी जाणून घेण्यासाठी South Mumbai News चॅनलला लाईक, फॉलो, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका.